एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. नेमकंच काही वर्षांपूर्वी दोघा जणांचं लग्न झालं होतं आणि सुखी संसाराला सुरुवात केली होती. पण मात्र सगळं काही सुरळीत चालू असताना अचानक त्या ठिकाणी असणारा जो तो नवरा आहे त्याचं त्या ठिकाणी निधन झालं आणि निधन झाल्यानंतर ती बायको विधवा झाली आणि तिच्यावर एक मोठा दुःखाचा डोंगर कोसळला. आता नेमकंच काही वर्षापूर्वी लग्न झालं होतं आणि ती विधवा झाल्यामुळं तिला साथ नेमका कोण देणार, तिनं आता सासरी राहावं का माहेरी राहावं, नेमकं काय करावं असा मोठा प्रश्न ती त्या ठिकाणी पडलेला होता आणि ती त्या पद्धतीनं राहत होती. आता बघता बघता दुःखाचे दिवस निघून गेले होते. महिना, 2 महिने, 3 महिने त्या महिलेनं दुखवटासुद्धा पाळलेला होता. पण मात्र जेव्हा 6 महिने झाले तेव्हा त्या ठिकाणी त्या महिलेचा धीर येत होता आणि या संकट काळामध्ये, दुःखाच्या काळामध्ये त्या धीर त्या वहिनीला धीर देत होता आणि सांगत होता, काळजी करू नका, मी तुमच्यासोबत आहे, मी तुमची मदत करतो, काहीही काळजी करू नका, काहीही अडचण तुम्हाला येणार नाही. आता त्या महिलेला वाटलं नवरा तर गेला आहे, पण मात्र धीर तरी साथ देत आहे ना, त्यामुळं त्या महिलेला सुद्धा काहीही टेन्शन घेत वाटत नव्हतं किंवा ती टेन्शनसुद्धा घेत नव्हती. पण मात्र एक दिवस तो धीर त्या महिलेच्या जवळ गेला आणि तिला म्हणला, वहिनी तुम्ही काहीही टेन्शन घेऊ नका, ज्या पद्धतीनं भाऊ तुमच्यावर प्रेम करत होता त्याच पद्धतीनं मी सुद्धा तुमच्यावर प्रेम करेल आणि मी तुमच्यासोबत लग्न करेल आणि मी तुमच्यासोबत राहण्याचा निर्णय घेईन, तुमच्यासोबत लग्न करून आयुष्यभर सुखात ठेवेल, असं वचन त्या धीरानं त्याच्याच विधवा वहिनीला दिलं होतं. आणि त्या महिलेला सुद्धा एक आधार मिळाला की बाबा नवरा गेला, कमीत कमी तिला आधार तरी मिळाला, इथून पुढचं तरी आयुष्य सुखकर होईल, सगळं काही होईल. म्हणून त्या वहिनीनं त्या धीरावर विश्वास ठेवला आणि विश्वास ठेवल्यानंतर दोघा जणांनी संबंध ठेवायला सुरुवात केली. आता ती जी महिला होती ती विधवा होती, पण मात्र नवऱ्याच्या मेल्यानंतर 6 महिन्यातच ती धीरासोबत सगळं काही करत होती. पण मात्र जेव्हा तिनं धीराचं सगळं काही सामान पाहिलं होतं तेव्हा घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेश राज्यातील हरदोईमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं आहे. सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं आणि 6 महिन्यापूर्वी त्या नवऱ्याचं निधन झालं होतं आणि त्या विधवा महिलेला तिच्याच दिरानं लग्नाचं आश्वासन दिलं होतं आणि तिच्यासोबत सगळं काही केलं होतं. आता तिच्यासोबत तो नवरा असल्यासारखंच राहत होता, सगळं काही मनमोकळेपणानं करत होता. पण मात्र जेव्हा ती महिला तिच्या दिराला विचारायची की आपण लग्न कधी करणार आहोत, एकसोबत कधी राहणार आहोत, असं लपून लपून छपून छपून भेटणं, एकसोबत राहणं हे काही योग्य नाही, कायमस्वरूपी लग्न करू, सगळ्यांसमोर जाऊ आणि नवरा बायकोसारखं राहू. तेव्हा तो म्हणे आज करू उद्या करू, आज करू उद्या करू, असं आश्वासन त्यानं त्याच्या त्या वहिनीला दिलं होतं आणि तो तिच्यासोबत अशाच पद्धतीनं करत होता. आता या संपूर्ण प्रकरणामुळं ती जी विधवा महिला होती, त्याची वहिनी, ती गर्भवतीसुद्धा झाली होती आणि आज ना उद्या ही गोष्ट लोकांना कळणारच होती. म्हणून तिनं त्या दिराकडं लग्नासाठी हट्ट धरला, तगादा लावला आणि आता लग्न करावंच लागेल असं सुद्धा सांगितलं. पण मात्र तो जो नवरा आहे तो टाळाटाळच करू लागला, म्हणजे तो जो दीर आहे तो टाळाटाळच करू लागला, काहीही खरं सांगत नव्हता. पण मात्र एक दिवस त्या विधवा महिलेनं तिच्याच दिराच्या बॅगमध्ये असं काही सामान पाहिलं होतं की ते सामान एका महिलेचं होतं, म्हणजे त्या सामान तिचं नसून दुसऱ्याच एका महिलेचं सामान होतं. त्याच्यामध्ये काही लिपस्टिक असेल, काही लेडीजचे कपडे असतील, या असं ज्या वस्तू आहेत, सामान आहे, ते त्याच्या बॅगमध्ये सापडलं. मग त्या महिलेनं विचारलं की हे सामान नेमकं कोणाचं आहे, काय आहे आणि ते कोणासाठी आणलं आहे. तेव्हा त्या दिरानं त्याच्या बहिणीला स्पष्टपणे सांगितलं की हे जे सामान आहे, ह्या ज्या काही वस्तू आहेत त्या वस्तू दुसऱ्या एका महिलेच्या आहेत आणि त्याचं दुसऱ्या महिलेवर प्रेम आहे आणि तो तिच्यासोबत लग्न करणार आहे आणि तो सामान तो तिला देणार आहे, तो हिला देणार नाही, त्या तिनं आता त्याचा नाद सोडून द्यावा असं थेट त्यानं त्याच्या वहिनीला सांगितलं होतं. आता तिच्या पायाखालची जमीन सरकली होती, कारण की तिचा नवरा गेला होता आणि दिरानं सुद्धा तिची साथ सोडली होती आणि ती गर्भवतीसुद्धा झाली होती. आता तिनं काय करावं काय नाही हा प्रश्न तिच्यासमोर पडला होता आणि त्या दीर थेट म्हणला की मी तुझ्यासोबत लग्नच करत नाही, मी दुसऱ्यासोबत लग्न करणार आहे, म्हणून तिला काहीच समजत नव्हतं. पण मात्र काहीही पर्याय तिच्यासमोर नसल्यामुळं ती तिच्या दिराच्या पाया पडत होती, हातपाय जोडत होती, म्हणत होती लग्न कर, असं कर, तसं कर, नाहीतर तिचं आयुष्य बरबाद होईल, तिची साथ कोणी देणार नाही, अशा विनवण्या ती त्याच्याकडं करत होती. पण मात्र त्या दिराला थोडीसुद्धा माया त्या त्याच्या वहिनीची आली नाही आणि तो तिला एकटीला सोडून त्या ठिकाणाहून निघून गेला आणि ते सामान घेऊन दुसऱ्या महिलेकडं लग्न करण्यासाठी गेला. मग मात्र या महिलेनं तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं, घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला की असं असं तिच्यासोबत घडलेलं आहे. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आहे आणि त्या आरोपीविरुद्ध रीतसर गुन्हा दाखल करून त्या आरोपीला चौकशीसाठी ताब्यात घेतलेला आहे. ज्या पद्धतीनं महिलेनं दिरावर आरोप केले आहेत ते खरंच खरे आहेत का, खरंच ती महिला गर्भवती झालेली आहे का, तिची तपासणी होणार आहे, सगळ्या काही गोष्टी तपासामधून समोर येणार आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं त्या दिरानं महिलेला लग्नाचं आश्वासन देऊन सगळं काही केलंय त्यामुळं राज्यभरामध्ये या संपूर्ण घटनाची एकच चर्चा सुरू आहे. आता ज्या पद्धतीनं समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या घटना घडतात त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला विसरू नका.